नमस्ते.
हॅलो.
नमस्ते.
सुजित नमस्ते, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सुजित.
धन्यवाद दाजी. कुठे परवा फोन केलता?
काय मला वाटलं आज पार्टी बिर्टी काहीतरी असेल म्हणून नागठाणे वगैरे आहे.
दादांच्या विषयी.
<laughs>
ते आज वसंतदादांची जयंती नव्हती का?
हा.
इथं आलोय, दादांना भेटायला आलोय, थांबलोय तिथे, मीटिंग चालू आहे त्यांची.
अच्छा, बरं बरं बरं. दादांना ते कामाचं सांगते, राहू दे मीटिंग म्हणावं, तर मला सर्व्हिसला घ्यायचं म्हणावं, नाहीतर मी किती काम केले म्हणा दाजींना फोन करून विचारा म्हणावं पाहिजे तर.
हं, हं. नाही नाही, सांगते.
हा, आणि ते काम करायला लाव, बाकीचं काय माहीत नाही म्हणा मला.
गर्दी जरा माणसं आहेत, जरा गर्दी आहे.
असू दे माणसं असू दे, काही पण असू दे, आपण काम करताना काय माणसं बघितलेली का कुठं कोण माणसं आहेत का नाही?
बरोबर. बरोबर आहे.
सांग, काम करून पाहिजे म्हणा मला माझं.
बरं, तुम्ही जरा परत बोला की निवांत.
तुमचं म्हणा इलेक्शनला भरपूर मी बोलतो, तर तू पण बोल त्यांना म्हणा, तुम्हाला पाहिजे तर दाजींना फोन करून विचारा म्हणावं, सचिन दाजींना किती काम केले आणि काय केले ते सांगतील म्हणावं.
हां. बरं.
नाही मी सांगायला मी काय सोडतोय त्याला.
बरं बरं, सांगतो की. <laughs> बरं.
तर तू पण फर्म बोलते अजिबात रिक्वेस्टिंग बोलू नको सुजित, ऐक माझं.
हां, बोलतो की. हां.
हा सांग म्हणावं काम करा दादा, मला बाकीचं काम माहीत नाही काय पण.
करतो. हां, करतो करतो.
चालतं, ओके.
ओके, हां.